Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स. तुमचा नाईन्थ स्टँडर्डचा मॅथमॅटिक्सचा तुमचा algebra चा सेकंड लेसन म्हणजे रिअल नंबर हा लेसन आपण इथे स्टार्ट केलेला आहे. स्टुडंट, आपण बघणार आहोत decimal form of square root three. Root थ्रीचं decimal form किती येणार आहे बाय डिव्हिजन मेथड. ही जी डिव्हिजन मेथड मी तुम्हाला शिकवली त्याच मेथडने आपल्याला थ्रीचं पण काढायचं आहे. मग काय करणार आपण डिव्हिजन मेथडसाठी अशा पद्धतीने कन्स्ट्रक्शन करून घ्या. इथे रूट थ्री म्हणजे थ्री लिहून घ्या, इथे पॉईंट द्या, पुढे zero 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 असे ग्रुप करून घ्या, त्याच्यावरती डॅश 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 डॅश, कारण झिरो झिरोचे आपल्याला इथे ग्रुप करायचे आहे. ठीक आहे, मग साधी गोष्ट आहे, थ्री पेक्षा छोटा स्क्वेअर असलेला नंबर कोणता आहे? One square one, two square four, three square nine. Square घ्यायचं आपल्याला लक्षात ठेवायचंय. मग आता इथे टू स्क्वेअर फोर चालणार आहे का? नाही. थ्री स्क्वेअर नाईन चालणार आहे का? नाही. म्हणजे इथे वन स्क्वेअर घ्यावा लागणार आहे, वन स्क्वेअर वनच इथे घ्यावा लागणार आहे. हा वन घेतल्यानंतर तो किती ठिकाणी लिहायचा बघा, इथे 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 पण वन लिहिणार आणि इथे परत ह्या वन मध्ये वन हा प्लस करणार आहोत. सो किती आले इथे टू. मग आता थ्री मधून वन गेले किती उरले तुमचे टू, आणि पुढे आपण हे दोन झिरोचा इथे ग्रुप घेणार आहोत. इथे आपण पॉइंट देऊन घेऊया. मग आता टूच्या पुढे असा नंबर लिहायचा की दोनशे पेक्षा कमी आला पाहिजे. सो आपण काय करूया, टूच्या पुढे एट घेऊन बघूया. सो एट एट जा सिक्स्टी फोर ना, इथे सिक्स आले, एट टू जा sixteen, seventeen, eighteen, nineteen, twenty, twenty one, twenty two, two twenty four आलेलं आहे. टू ट्वेंटी फोर चालणार नाही कारण आपल्याला दोनशे आत दोनशेच्या आत संख्या पाहिजे. मग आपण ट्वेंटी सेव्हन घेऊन बघूया. सेव्हन सेव्हन जा फोर्टी नाईन, इथे फोर आले, सेव्हन टू जा fourteen, fifteen, sixteen, seventeen, eighteen, one eighty nine. So चालणार आहे, दोनशेच्या अगोदर येतोय वन एटी नाईन. सो अशा पद्धतीने आपण इथे सेव्हन घेतला, हा सेव्हन इथे पण प्लस पण करावा लागतो आणि हा सेव्हन इथे पण लिहावा लागतो थ्री ठिकाणी. मल्टिप्लिकेशन किती आलं वन एटी नाईन, ते इथे लिहिलं. त्याचं काय करणार मायनस, मग इथे टेन झाला, टेन मधून नाईन गेला वन, इथे तुमचा नाईन झाला, नाईन मधून एट गेला वन, इथे तुमचा वन झाला, वन मधून वन गेला zero. So seven plus seven fourteen, two plus one three, thirty four ही त्यांची ॲडिशन आलेली आहे. आता हे इलेव्हन आले, इलेव्हनच्या नंतर हे दोन झिरो परत आपण घेणार आहोत. मग आपल्याला थर्टी फोरच्या पुढे अशी संख्या लिहायची की ज्याचं मल्टिप्लिकेशन घेतल्यानंतर वन वन झिरो झिरोच्या आत आलं पाहिजे. सो अशा पद्धतीने थ्री फोर थ्री हा किती आलं तुमचं, याचं मल्टिप्लिकेशन केलं one two zero one zero two nine आलेलं आहे. त्यातून आपण हे मायनस केलं, इथे सेव्हन्टी वन आलं आणि हा जो थ्री आहे तो इथे पण लिहायचा, इथे पण लिहायचा आणि इथे पण लिहावा लागत असतो. मग आता किती आलं आपलं थ्री फोर्टी सिक्स आलेला. या थ्री फोर्टी सिक्सच्या पुढे अशी संख्या घ्यायची की ज्याचा आन्सर परत झिरोचा ग्रुप घ्या, सेव्हन वन झिरो झिरो पेक्षा कमी आलं पाहिजे. मग थ्री फोर्टी सिक्सच्या समोर मी काय लिहून बघते, थ्री फोर्टी सिक्सच्या समोर मी थ्री लिहून बघते. थ्री थ्री जा नाईन, सिक्स थ्री जा eighteen, eighteen plus one nineteen, carry over one, four three जा Twelve, twelve plus one thirteen, carry over one, three three जा नाईन प्लस वन टेन. किती आलं तुमचं? Ten thousand three hundred and nineteen. खूपच मोठं आलेलं आहे, चालणार नाही. ती चार अंकी संख्या, ही पाच अंकी संख्या आहे. मग आपण टू घेऊन बघूया. Three forty six into two, two two जा फोर, सिक्स टू जा ट्वेल्व, फोर टू जा eight plus one nine, three two जा six, six nine two four चालणार आहे. सेवन वन झिरो पेक्षा ही काय आहे? छोटी आहे, म्हणून इथे आपण टू घेतला. याच्यामध्ये जो ज्याने आपण मल्टिप्लाय केला असतो त्या तीच आपण संख्या खाली ऍड करत असतो. हा डिव्हिजनचा रूल आहे, लक्षात घ्या. टू प्लस टू फोर, इथे सिक्स फोर, हा थ्री फोर सिक्स फोर. मग किती संख्या घेतली ती? Six nine to four. इथे मायनस करणार, इथे आपण फोर सॉरी टू लिहिणार, टू घेतला ना आपण, टू लिहिणार. मग इथे किती झाले तुमचे? टेन, टेन मधून फोर गेले सिक्स, इथे नाईन झाले, नाईन मधून टू गेले सेवन, इथे काय झाले तुमचे टेन, टेन मधून नाईन गेला काय उरला तुमचा? वन उरलेला आहे. इथे सिक्स झाले, झिरो, वन सेव्हन्टी सिक्स. इथेच थांबतं का? नाही, परत झिरोचा काय करायचं? डॅश डॅश करून झिरोचा ग्रुप घ्यायचा. मग परत थ्री फोर सिक्स फोर समोर अशी संख्या घ्यायची की ज्याचा आन्सर सेव्हन्टीन थाउजंड सिक्स हंड्रेड पेक्षा कमी आलं पाहिजे. ठीक आहे. सो अशा पद्धतीने आपण काय करूया, पॉईंट नंतर थ्री डिजिट्स पर्यंत काढूया, बाकी पुढे डॅश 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 करून देऊया. सो अशा पद्धतीने रूट थ्रीचं डेसिमल फॉर्म आपल्याला मिळालेलं आहे one point seven thirty two by division method आणि पुढे डॅश डॅश, हा डॅश डॅश अशा पद्धतीने मिळालेलं आहे. सो I think तुम्हाला डेस इरॅशनल नंबरचं decimal form by division method कशा पद्धतीने काढायचं हे समजलं असेल. अजून एक एक्झाम्पल मी सॉल्व्ह करून दाखवते आणि नंतर तुम्हाला मी टू एक्झाम्पल्स हे होमवर्कला देणार आहे, त्याचं डेसिमल फॉर्म किती येणार आहे ते तुम्ही मला लिहायचं आहे कमेंट सेक्शनमध्ये. सो स्टुडंट, आपण बघणार आहोत रूट फाईव्हचा डेसिमल फॉर्म. याच मेथडने रूट फाईव्हचा डेसिमल फॉर्म किती येते, चला पटापट बघूया. आता पुढचे दोन एक्झाम्पल घेतले त्याच्यावरून तुम्हाला क्लिअर झालं असेल. फाईव्हचं काढायचं म्हणून इथे फाय पॉईंट घ्या, zero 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 zero, हं परत झिरो झिरोचे असे ग्रुप पुढे डॅश डॅश करा, दोन दोन दोनचे ग्रुप घेणार आहोत. मग फाईव्हच्या समोर असा कोणता नंबर घ्यायचा? व स्क्वेअर पाहिजे, वनचा स्क्वेअर वन छोटा होईल, टूचा स्क्वेअर फोर, थ्रीचा स्क्वेअर नाईन, हा थ्रीचा जो स्क्वेअर आहे तो किती येणार आहे तुमचा नाईन, नाईन तर चालणार नाही पण टूचा स्क्वेअर फोर आपल्याला चालणार आहे. सो इथे आपण काय करणार आहे, टू घेणार आहे, इथे फोर आलं. हा मग आता काय घेतलं, टूचा स्क्वेअर म्हणजे इथं पण टू येणार तुमचे, इथे पण टू, टू प्लस टू किती झाले फोर, फाय मधून फोर गेला वन, इथे दोन झिरो आपण इथे घेतले आहे. मग आता फोरच्या पुढे असा नंबर लिहायचा, हा फोरच्या पुढे असा नंबर लिहायचा की ज्याची जी मल्टिप्लिकेशन केल्यानंतर हंड्रेडच्या आत आलं पाहिजे. समजा फोरच्या पुढे मी थ्री घेतला, थ्री थ्री जा नाईन, फोर थ्री जा ट्वेल्व प्लस वन थर्टीन, वन थर्टी नाईन मोठा येतोय म्हणून आपण टू घेऊन बघूया. टू घेतला, टू टू जा फोर, फोर टू जा एट, एटी फोर चालणार आहे. म्हणजे इथे पॉईंट घेतला, इथे पण टू घेतला, इथे पण टू घेतला, इथे पण टू घेतला, याची ऍडिशन करून घेऊया. किती आलं तुमचं? फोर्टी फोर आलेलं आहे. ठीक आहे, आणि हा किती आला नंबर? Eighty four. मग आता याच्यामध्ये टेन, टेन मधून फोर गेला सिक्स, इथे तुमचे नाईन, नाईन मधून एट गेला वन, म्हणजे तुमचं सिक्स्टीन आलेलं आहे. ठीक आहे, आता या फोर्टी फोर समोर आपल्याला असा नंबर घ्यायचा आहे हा की त्याचं जे पुढे आपल्याला काय करावं लागणार आहे, इथे ह्या दोन झिरोचा ग्रुप घेतला, त्याच्यासमोर असं संख्या घ्यायची की त्याचा गुणाकार करून त्याचं जे आन्सर आहे ते सोळाशेच्या वन सिक्स झिरो झिरोच्या आत आलं पाहिजे. ठीक आहे, मग आता ह्या फोर्टी फोरच्या पुढे फोर्टी फोरच्या पुढे आपण समजा आपण थ्री घेतलं होतं का, थ्री वन थर्टी नाईन नाही, फोर्टी फोरच्या पुढे ना, फोर्टी फोरच्या पुढे आपण समजा घेऊया फाय घेऊया. फाय फाय जा ट्वेंटी फाय, फाय फोर जा twenty, twenty plus one twenty two, five four जा twenty two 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 five लय मोठं येत आहे म्हणजे आपण थ्री घेऊन बघूया. Four four three, three three जा नाईन, फोर थ्री जा ट्वेल्व, फोर थ्री जा twelve plus one thirteen, one three two nine चालणार आहे. फोर जर घेतलं तर, फोर घेतलं तर पाहूया आपण, फोर फोर घेऊन बघूया. Four four four, four four जा सिक्स्टीन, फोर फोर जा sixteen plus one seventeen, four four जा sixteen plus one seventeen, one seven seven six ते पण मोठं होते म्हणजे आपल्याला काय करावं लागणार आहे, हेच घ्यावं लागणार आहे. थ्री जा, मग इथे थ्री, इथे थ्री, इथे थ्री आणि इथे ऍडिशन. हा ऍडिशन करा, किती आलं सिक्स, इथे फोर फोर. ठीक आहे, मग आता किती येईल रे तुमचं वन थ्री टू नाईन, याचं मायनस करा, इथे टेन मधून नाईन गेला वन, इथे नाईन, नाईन मधून टू गेले सेवन, इथे फाय झाला, फाय मधून थ्री गेले टू, झिरो, इथे परत टू झिरोचा आपण ग्रुप घेऊया. ठीक आहे, एवढं इथपर्यंत समजलं. आता हे मी जरा रफ करते. सो स्टुडंट आता काय घेतलं फोर फोर सिक्स, याच्या पुढे असा नंबर लिहायचा की ज्याचं जे कॅल्क्युलेशन आहे ते सत्तावीस हजार शंभरच्या आत आलं पाहिजे. समजा आपण फोर फोर सिक्सच्या समोर सिक्सच घेऊन बघूया बरं. सिक्स सिक्स जा थर्टी सिक्स, सिक्स सिक्स जा thirty six, thirty seven, thirty eight, thirty nine, nine आले, इथे कॅरी ओव्हर थ्री झाले. सिक्स फोर जा twenty four, twenty five, twenty six, twenty seven, two आले. सिक्स फोर जा twenty four, twenty five, twenty six, twenty six thousand seven hundred and ninety six चालू शकतो. जर आपण सेवन घेतलं तर मोठा येईल, लगेच लक्षात येतं सव्वीस हजार सातशे शहाण्णव. हा सेवन पाय तर तुम्हाला घ्यायचं असेल तर घेऊन बघा. Four four six seven, seven seven जा फोर्टी नाईन, सिक्स सेवन जा फोर्टी टू, फोर्टी सिक्स झाले, सेवन फोर जा twenty eight, twenty nine, thirty, thirty one, thirty two, three आणि ट्वेंटी एट ना twenty nine, thirty, thirty one, thirty one thousand आली, ती मोठी येते संख्या, त्याच्यामुळे आपल्याला हाच नंबर इथे घ्यावा लागणार आहे. सो किती घेतला आपण इथे, सिक्स घेतला, मग इथे पण सिक्स, इथे पण सिक्स आणि इथे पण सिक्स. ठीक आहे, याची ऍडिशन करा, six plus six twelve, six plus one seven, इथे फोर फोर आणि इथे काय घेतलं आपण two six seven nine six, हा यांचा गुणाकार लिहिला. परत याचं काय करणार तुम्ही मायनस, मग इथे टेन मधून सिक्स गेला फोर, इथे नाईन मधून नाईन गेला झिरो, इथे इलेव्हन झाले, seven eight nine ten and eleven, इथे फोर उरले, इथे सिक्स झाला, सिक्स मधून सिक्स गेला झिरो, फोर झिरो फोर, ठीक आहे, फोर झिरो फोर. आता परत याच्या पुढे काय करायची, ही टू ची झिरोची जोडी झाली, इथे झिरोची झाली, इथे झिरोची, आता परत दोन झिरो घ्यायचे, मग परत फोर फोर सेवन टू च्या पुढे असा नंबर घ्यायचा की ज्याची जी मल्टिप्लिकेशन आहे ती four zero four zero zero पेक्षा कमी आले पाहिजे. समजा आपण फोर फोर सेवन टू च्या नंतर टू घेतला, टू घेतला, मग इथे पण टू ने मल्टिप्लाय करा, टू टू जा फोर, फोर सेवन टू जा फोर्टीन, फोर टू जा eight plus one nine, four two जा eight, eighty nine thousand four hundred and forty four एवढा मोठा नंबर येतोय. म्हणजे आपल्याला टू घेऊन चालणारच नाहीये. हा म्हणजे समजा आपण वन घेतला, वन घेतला तर काय येणार आहे तुमचा, वन घेतल्यानंतर तोच नंबर येईल ना, four four seven two one, तो पण मोठा होणार आहे, कारण इथे फोर्टी थाउजंड आहे आणि इथे फोर्टी फोर थाउजंड आहे, म्हणजे वन पण चालणार नाहीये, म्हणजे आपल्याला इथे झिरो घ्यावा लागणार आहे. काय करावं लागणार आहे, झिरो. म्हणून इथे मी झिरो घेतला, इथे पण झिरो घेतला, मग यांची ऍडिशन केली, मग यांची ऍडिशन केल्यानंतर four four seven two zero आलेली आहे. आणि मग झिरो घेतल्यानंतर काय येणार आहे तुमचा, तोच नंबर फोर, झिरो घेतल्यानंतर काय येणार आहे, सगळ्यात महत्वाचं, या संख्येला जर आपण झिरोने मल्टिप्लाय केलं तर आन्सर काय येत असतं, झिरो येत असतं. म्हणजे इथे आपल्याला झिरो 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 झिरोच घ्यावा लागणार आहे आणि four zero four zero zero घ्यावं लागेल आणि त्याच्या पुढे आपल्याला दोन झिरोंची अजून पेअर घ्यावी लागणार आहे. आणि मग याच्या समोर आपल्याला असा नंबर द्यायचा, येतंय लक्षात तुमच्या? पहिले काय केलं आपण, स्क्वेअर नंबर्स, वनचा स्क्वेअर चालेल का टूचा स्क्वेअर, मग आपण वनचा स्क्वेअर टूचा स्क्वेअर घेतला, तो फोर आला, तो फोर इथे लिहिला मी, फोर इथे लिहिला, यांची ऍडिशन केली तो फोर आला, तो फोर इथे पण लिहिला, मायनस केलं हंड्रेड आला, मग इथे दोन झिरोची पेअर घेतली. त्याच्यानंतर या फोरच्या पुढे मी अशी संख्या लिहिली की ज्याचं जे आन्सर आहे ते शंभर पेक्षा कमी आलं पाहिजे, म्हणून टू घेतला, तो एटी फोर आला, मग इथे मायनस केलं वन सिक्स सोळा आलं, त्याच्यावरती पुढे झिरोची जोडी घेतली आणि तो जो टू आहे तो इथे पण लिहायचा, इथे पण लिहायचा, त्यांची ऍडिशन करायची असते, ठीक आहे. सो अशा पद्धतीने याची ऍडिशन केल्यानंतर किती आलेलं आहे, फोर्टी फोर आलं. मग हे फोर्टी फोर इथं लिहिलं, मग त्याच्यानंतर मी त्याच्या पुढे अशी संख्या घ्यायची की त्याचं जे आन्सर आहे वन सिक्स झिरो झिरो पेक्षा कमी, मग थ्री घेतलं. हं, अशा पद्धतीने हे करत करत गेलो आपण इथपर्यंत आलेलो आहोत. सो अशा पद्धतीने थ्री डिजिट पर्यंत तरी काढले तरी चालणार आहे. पुढचं कॅल्क्युलेशन आपण दिवस दिवसभर जरी करत राहिलो तरी चाल चालूच राहणार आहे. सो रूट फाईव्हचा आपल्याला डेसिमल फॉर्म मिळालेला आहे Two point two three six zero dash dash dash. पुढे हे चालूच राहणार आहे आपलं कॅल्क्युलेशन. ठीक आहे. सो अशा पद्धतीने आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला root two, root three, root फायचं decimal form, या जे इरॅशनल नंबर आहे त्याचं डेसिमल फॉर्म डिव्हिजन मेथडने कशा पद्धतीने सॉल्व्ह करायचं हे तुम्हाला मी क्लिअर केलेलं आहे. आता तुम्हाला दोन होमवर्कला देणार आहे. रूट सेव्हनचं डेसिमल फॉर्म डिव्हिजन मेथडने मला काढून दाखवा आणि रूट इलेव्हनचं पण डेसिमल फॉर्म मला काढून दाख-, दाखवा, हे जे इरॅशनल नंबर आहे. ठीक आहे. सो अशा पद्धतीने आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबूया. चला भेटूया अशाच इंटरेस्टिंग टॉपिकसह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि जर आवडत असेल, तुम्हाला समजत असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर पण करा, म्हणजे आपलं जे नॉलेज आहे ते सगळ्यांपर्यंत पोहोचणार आहे. चला भेटूया अशाच इंटरेस्टिंग टॉपिकसह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.